आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. विवाहाच्या आमिषाने मराठी चित्रपटसृष्टीतील अभिनेत्रीवर बलात्कार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी सोलापुरातील एका तरुणाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. महत्त्वाची बाब म्हणजे गुन्हा दाखल झालेला तरुण माजी आमदाराचा मुलगा असल्याची माहिती समोर आली आहे. तक्रारीत आरोपीने डोक्याला पिस्टल लावून धमकावल्याचाही आरोप करण्यात आला आहे. पोलिसांनी गुन्हा नोंदवून या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. या प्रकरणी विराज रविकांत पाटील, वय 35, राहणार रॉयल पाल्म, सोरेगाव, सोलापूर याच्या विरुद्ध पुण्यातील विमाननगर पोलीस ठाण्यात बलात्कार तसेच शस्त्र बाळगल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 32 वर्षीय पीडित तरुणीने विमानतळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. यावरून विराज रविकांत पाटील याच्यावर IPC 376, 376 2N, 377, 323, 504, 506 सह आर्म ॲक्टनुसार गुन्हा दाखल केला आहे. हा सगळा प्रकार 27 ऑगस्ट 2023 ते 20 जानेवारी 2024 या कालावधीत विमाननगर व मुळशी येथील एका रिसॉर्टमध्ये घडला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित तरुणी मॉडेलिंग करते. तिने मराठी चित्रपटात काम केलं आहे. अद्याप चित्रपट प्रदर्शित झालेला नाही. सोशल मीडियातून तिची विराज पाटीलशी ओळख झाली होती. दोघे एकमेकांच्या संपर्कात आले. पहिल्या पत्नीपासून घटस्फोट घेऊन विवाह करणार असल्याचे आमिष विराजने अभिनेत्रीला दिले होते. मात्र त्यानंतर त्याने लग्नाबाबत विचारले असता तरुणीला धमकावले. आरोपी विराज पाटील याने पत्नीसोबत घटस्फोट घेऊन तुझ्यासोबत लग्न करणार असल्याचे सांगत तरुणीला लग्नाचे आमिष दिले होते. त्यानंतर आरोपीने पीडित तरुणीसोबत जबरदस्तीने संबंध ठेवले. यानंतर आरोपी पीडित तरुणीला टाळू लागला. त्यामुळे फिर्यादी तरुणीने विराजकडे याबाबत विचारणा केली. मला घरच्यांना का भेटवत नाही अशी विचारणा तरुणीने विराजला केली होती. त्यावर विराज पाटीलने तिला शिवीगाळ केली. त्यानंतर जवळ असलेली पिस्टल तरुणीच्या डोक्याला लावून मी तुझ्यासोबत लग्न करणार नाही, तू जर पोलिसांकडे गेली तर तुला दाखवतो मी कोण आहे अशी धमकी दिल्याचे तरुणीने तक्रारीत म्हटलं आहे. दरम्यान आरोपी विराज पाटील याची राजकीय पार्श्वभूमी देखील आहे. माजी आमदार रविकांत पाटील याचा विराज हा पुत्र आहे. रविकांत पाटील हे कर्नाटकमधील इंडी मतदारसंघाचे माजी आमदार आहेत. तसेच सोलापुरातून त्यांनी लोकसभेची निवडणूक देखील लढवली होती. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, सोलापूर.